सोन्याच्या बाजारात आज सगळ्यात मोठी उलथापालथ झाली, कारण अचानक सोन्याच्या भावात आज इतका मोठा बदल झालाय की जो गेल्या 6 महिन्यात झाला नव्हता. अचानक सोन्याचे नवीन भाव जाहीर झाल्यामुळे अक्षरशः बाजारपेठेतले ग्राहक पळून गेले. सोनं घ्यायचं टाकून का ग्राहक पळू लागले, याला कारण ठरली एक बातमी. एक अशी बातमी जी आज भल्या पहाटेच आली होती आणि ज्यामुळे मार्केटमध्ये सगळं चित्रच बदललं. सोनं थोड्या थोड्या क्रमाने वाढत होतं, कधी 200 रुपये, कधी 500 रुपये, तर कधी 300 रुपये, तर कधी 1000 रुपयाने कमी होत होतं. पण आज असं काहीतरी वेगळं घडलंय जे गेल्या 6 महिन्यात घडलं नव्हतं आणि ज्यामुळे ग्राहक अक्षरशः सोनं टाकून पळू लागले. आज पाहिलं तर नाशिकमध्ये, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर अहिल्यानगर, पुण्याच्या सराफा बाजारामध्ये अक्षरशः शांतता पसरली आहे. ग्राहक आता सोन्याकडे पाठ फिरवणार की काय अशी शंका निर्माण झाली. ग्राहक सोन्यावर बहिष्कार टाकणार, कारण की आजचा ताजा भाव ज्यांनी ज्यांनी पाहिला आहे त्यांनी अक्षरशः सोनं घेणं बंद करून टाकलं. आता सोन्याची खरेदी थांबेल, कारण की सोन्याने 6 महिन्यात जे घडलं नव्हतं ते एका दिवसात घडवलं. मग या परिस्थितीमुळे अत्यंत तणाव निर्माण झाला. चांदीनं तर आधीच विक्रम गाठला होता, पण सोन्यानं जो नवा उच्चांक आज तयार केला, ज्यामुळे बाजारामध्ये अक्षरशः तणाव दिसून आलाय बा, ज्यामुळे अक्षरशः आज सकाळी जेव्हा एक बातमी आली त्यामुळे अक्षरशः लोकांनी सोनं सोडून त्या ठिकाणी पळालेले आहेत. आता ज्यांना लग्न समारंभासाठी सोनं खरेदी करायचं होतं त्या लोकांची गर्दी बाजारात झाली होती. लग्नाकरता सोनं विकत घेत होते, परंतु अचानक एक बातमी आली आणि त्या बातमीनंतर असा काय स्फोट झाला, अगदी जे ग्राहक होते तर ते सोनं सोडून पळाले आहे. अगदी निराशा घडली आहे. आता सोन्यावर बहिष्कार टाकण्याची वेळ आली की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आता मग नेमकं आजचे ताजे भाव किती आहे? लोक म्हणतायत की 6 महिन्याचा रेकॉर्ड तुटला, मग आजचा ताजा भाव किती आहे? सोने चांदीचे दर आज किती असणार आहे? 18 कॅरेट सोन्याचा आजचा दर काय आहे? 22 कॅरेट जे दागिन्याचं सोनं आहे त्याचा भाव किती रुपयाने असा वेगळ्याच पद्धतीनं वाढलाय की ज्यामुळे ग्राहक डायरेक्ट विक्री खरेदी करणंच बंद केलंय. 24 कॅरेट सोन्यामध्ये काय रेकॉर्ड ब्रेक बदल झाले आहेत? गेल्या 6 महिन्यातला कोणता रेकॉर्ड मोडला आहे? अक्षरशः बाजारातले ग्राहक का घरी निघून चालले आहेत? का बाजार रिकामा झाला आहे? आपण आज सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आज जाणून घेणार आहोत. पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचे नवीन दर आपण पाहणार आहोत. बाजारपेठ शांत होण्यामागे कोणती बातमी लागू झालेली आहे? आता सोन्याचे दर वाढले की कमी झाले? तुम्ही खरेदी करायचं की थांबायचं की बाकीच्या लोकांसारखं घाबरून राहायचं? सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा, आज जे सोन्याच्या बाजारात जे घडलं त्याने अक्षरशः लोकांच्या हृदयामध्ये धस्स झालं. भाव एवढे अनपेक्षितरित्या उंचावले की ग्राहक दर पाहता क्षणी थिजून गेले. दुकानं शांत, लोक हैराण, काही जण तर न बोलताच दुकानाबाहेर निघून गेले. वातावरण एक विचित्र भीती आणि एक दडपण, एक अविश्वसनीय शांतता होती. पहा, ही घटना आहे आज सकाळची. सकाळी आज बाजार उघडताच बाजार सुरुवातीला उत्साहानं सुरू झाला होता, पण एक 15 मिनिटां 20 मिनिटांनंतर एक अशी वेगळी बातमी आली आणि त्या बातमीमुळे भावामध्ये इतका प्रचंड बदल जाणवला की ज्यामुळे अक्षरशः लोकांनी विकत घेतलेलं सोनं देखील तिथल्या तिथं ठेवून दिलं आणि अक्षरशः ते निघून गेले. पहा, अत्यंत महत्त्वाची व्हिडिओ माहिती तुम्हाला देतोय, कारण की नाशिक सराफा बाजारामध्ये, त्याचबरोबर अहिल्यानगर सराफा बाजार, जळगाव सराफा बाजार, त्याचबरोबर पुणे सराफा बाजारामध्ये एक तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्याची माहिती आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. जर लग्न सराईसाठी सोनं खरेदी करायचंय, तुम्हाला गुंतवणुकीसाठी खरेदी करायचंय, तर आजचा ताजा भाव तर सांगणारच आहोत, पण त्याचबरोबर भविष्यात भाव कशा पद्धतीने असणार, 2026चं धोरण काय आहे, सगळं सविस्तर सांगतो. पहा, सोन्यात जो आजचा बदल झालाय हा बदल सामान्य नव्हता, हा एक प्रकारचा धक्का होता. कारण 6 महिन्यापूर्वी जे सोन्याचं जी उसळी होती, 6 महिन्यापूर्वी जे सोन्याची जे हालचाल होती, त्या हालचालीमध्ये एक वेगळाच वेग येताना दिसलाय. आज अख्खा तो रेकॉर्ड एका क्षणात तुटलाय. चांदी वर चढलीच होती, पण सोन्याने जी उडी घेतली ती अक्षरशः चांदीच्या कितीतरी पुढे निघून गेली. अक्षरशः बाजार कोसळणारा आघात झाला, व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावर तणाव झाला. कारण की जे लोक सकाळी गर्दी झाली होती बाजारामध्ये, ती गर्दी हळूहळू हळूहळू वाढत होती. कारण की लग्न सराई सुरू आहे, काही ठिकाणी लग्न चालू आहेत, काहींच्या मुला मुलींचे लग्न व्हायचे, त्यासाठी खरेदी करायची होती, काहींनी दागिना निवडून ठेवला होता. पण झालं उलटच. भाव काय झालं, भाव कोसळले. आणि भाव कोसळले म्हणण्यापेक्षा एक बाजारात कोसळल्यासारखी न्यूज तयार झाली. पण झालं उलटच. उलटं जे झालं ते जाणून घेण्याआधीच ग्राहक त्या ठिकाणी निघून गेले. लोकांनी खरेदीचं स्वप्न सोडून तिथून पळ काढला. वातावरण एकच प्रश्न होता की आता सोनं घ्यायचं की थांबायचं. तर पहा, आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण सोन्याच्या खरेदी विक्रीबद्दलचे 3 मुद्दे पाहतोय. पहा, आज सकाळी नेमकं काय बातमी आली ज्यामुळे अख्खा बाजार रिकामा झाला. नाशिक सराफा बाजार, अहिल्यानगर सराफा बाजार, पुणे सराफा बाजार का रिकामा झालाय, काय अशी बातमी आली? आता पहा, पूर्वी ज्यावेळेस अशा बातम्या यायच्या तर लगेच काही होत नसायचं, पण आज जे झालंय ते एकदम वेगळंच होतं. म्हणजे पूर्वी बाजारामध्ये जरी महागाई वाढली किंवा काही झालं तर थोडीफार खरेदी व्हायची, पण आज जे झालंय ते अगदी वेगळंच होतं. आता त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचे 3 मुद्दे पाहतोय. त्यानंतर भविष्यात सोनं खरेदी करण्यासाठीच एक मार्गदर्शन तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटी देणार आहे. ज्यांना लग्नासाठी सोनं खरेदी करायचंय त्यांच्यासाठी काय महत्त्वाची माहिती सगळं सांगतो. पहा, पुढील 15-20 दिवसामध्ये सोन्याचा भाव कसा चढ उतार राहणार, 2026 मध्ये 1 जानेवारीपासून कसा भाव राहणार, सगळं सविस्तर सांगतो. पहा, एक बातमी आली डायरेक्ट सोने चांदीच्या बाबतीतली, ती आली संयुक्त राज्य अमेरिका म्हणजे USA अमेरिकेमधून. पहा, अमेरिकेतले घडामोडीचा थेट परिणाम महाराष्ट्रासह संपूर्ण भारतातील सुवर्ण बाजारावर होत असतो. पहा, अमेरिकेतली तसेच युरोपातली ज्या राजकीय आणि आर्थिक अडचणी आहेत त्या सध्या वाढू लागल्या आहेत. आता पहा, बाजारात जेव्हा अशी अस्थिरता येते तेव्हा गुंतवणूकदार सोन्याकडे सुरक्षित गुंतवणूक म्हणून पाहतात. आता पहा, ते डॉलर आणि शेअर मार्केटमधून काय करतात, पैसे काढून सोन्यात गुंतवतात. मग आज सकाळी नेमकं काय झालं की डॉलर जो आहे तो डॉलर इतका प्रचंड मजबूत झालाय, त्याला आपण आता काही म्हणण्याची गरज देखील राहिलेली नाही. पूर्वी रुपया आणि डॉलरचं जे कनेक्शन होतं ते बऱ्यापैकी सेम होतं किंवा समतोल परिस्थितीमध्ये होतं. पण अचानक डॉलरची जी उसळी होती त्या उसळीमुळे भारतीय बाजारपेठेत सोन्यामध्ये बातमी फिरली आणि त्यामुळे आजचे सोन्याचे नवीन ताजे दर जाहीर झाले. मग आजचा 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचा भाव काय, चांदी किती रुपये किलोनं विकली जात आहे. पहा, आता सगळ्यात आधी आपण चांदीच्या भावाने सुरुवात करूयात. पहा, चांदीचा भाव जर बघायला गेलं तर चांदीच्या दरामध्ये विक्रमी वाढ झाली. पहा, 1 सप्टेंबरला आपण बघितलं तर चांदी 1,26,000 होती. ऑक्टोबर महिन्यामध्ये 1,90,000 चांदीने त्या ठिकाणी उच्चांक गाठला होता. तिथून चांदी रिव्हर्स झाली, ती आली 1,50,500 पर्यंत. पण लक्षात घ्या, आजचा चांदीचा जो भाव आहे तो चांदीचा भाव खरं तर कोणाला आनंद देईल तर कोणाला दुःख देखील देऊ शकतो, कारण की चांदीने आता उच्चांकाच्या दिशेने मार्गक्रमण अतिशय वेगानं सुरू केले. पहा, चांदी जर खरेदी करायचा विचार असेल तर आजचा चांदीचा दर 185 रुपये प्रति ग्रॅम आहे. 185 रुपये प्रति ग्रॅम जर आपण हिशोब केला तर तुम्हाला असं कळेल की एका किलोसाठी 1,85,000 रुपये प्रति किलोग्रॅम ही चांदी आज विकली जात आहे. आता चांदीने तर उच्चांक मोडला, सोन्याची काय कमाल झाली का, ग्राहक निघून गेले? तर पहा, 18 कॅरेट सोनं जे आहे ते आज सुरू आहे 99,980 रुपये प्रति तोळा. 99,980 रुपये प्रति तोळा हे सोनं 18 कॅरेट सुरू आहे. त्यानंतर 24 कॅरेट, गुंतवणुकीच्या दृष्टीने 24 कॅरेट सोनं घेण्याचा विचार करत असाल तर 24 कॅरेट सोन्याचा भाव ऐकून तुम्ही जागेवर बसून घेणार आहेत. तो भाव अक्षरशः दिवाळीला जो भाव झाला होता त्या भावाच्या आसपास सरकलाय. तो भाव झालाय 1,30,800 रुपये. पहा, प्रति तोळा 24 कॅरेट सोनं आहे 1,30,800 रुपये. एका ग्रॅम जर 24 कॅरेट घ्यायला गेले तर 13,080 रुपये त्या ठिकाणी आहे. आता राहिला प्रश्न 22 कॅरेट सोन्याचा. आता 22 कॅरेट सोनं जे आहे ते दागिने बनवण्यासाठी मुख्यत्वे करून वापरलं जातं. 22 कॅरेट सोन्याचा भाव जर बघायला गेलं तर तो आहे एका ग्रॅमसाठी 11,868 रुपये आणि तो जर आपण 10 ग्रॅम किंवा एका तोळ्यासाठी बघायला गेलं तर 1,18,680 रुपये आता झालेला आहे. पहा, भावामध्ये काल 200-250 रुपयाची घसरण झाली होती, पण अचानक आज 200-300 रुपयाचा फरक पडलेला आहे. आता तुमच्या दृष्टीने हा भाव योग्य आहे की अयोग्य आहे, नक्की कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ आपण एज्युकेशनल पर्पजसाठी बनवला होता, त्यामुळे याला तुम्ही आर्थिक सल्ला मानू नका. तुम्ही सोनं घेण्यासाठी आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेणंच योग्य आहे. त्यामुळे चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.